हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर विषय असा आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी का राहत नाही, आपल्या घरामध्ये भांडण कटकट ह्या गोष्टी का होत होत असतात, नवरा बायकोचे पटत नाही किंवा मुलांमध्ये खूप चिडचिड होत असते, घरामध्ये कुठे लक्ष लागत नाही, मन लागत नाही. जर अशा कोणत्या गोष्टी आहेत ते छोटे छोटे आपण उपाय केले पाहिजे. तर मोजके उपाय आहेत जे आपल्या घरामध्ये आपल्याला बघायला पण मिळतात. सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्या घरामध्ये स्वच्छता असायला पाहिजे. स्वच्छता घरामध्ये असेल, ज्या घरामध्ये स्वच्छता असेल त्या घरामध्ये लक्ष्मी ही नांदत असते, तर कायमस्वरूपी स्थिर राहते. त्या घरामध्ये पैशाची कधीही कमी राहत नाही. पैशाची जी बरकत असते ती वाढत राहते, बरकत होते त्या घरामध्ये, लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी ही चंचल आहे. ज्या घरामध्ये तुम्ही स्वच्छता ठेवत नाही त्या घरात घरामधून लक्ष्मी ही निघून जाते. तर त्याच्यामुळे तुम्ही ही काळजी घेतलीच पाहिजे. झाडू झाडूचा अपमान तुम्ही केला नाही पाहिजे. आपण आपल्याकडून चुकून कधी कधी पायाची लात वगैरे लागणे किंवा चुकून झाडू आपटणे किंवा एखाद्या वेळेस असं होतं की काही वेळेस तर आपण असं पाहिले की झाडूने मारतानाही पाहिलेलं आहे. तर तो लक्ष्मीचा अनादर होतो. लक्ष्मी आपल्यावर रुसते, आपल्या घरावर रुसते आणि ती आपल्या घरातून कायमची निघून जाते. तर अशा गोष्टी तुम्ही करू नका. मोठ्याने बोलणे, मोठ्याने भांडणे, शिवीगाळ या अशा गोष्टी जर तुम्ही घरामध्ये केल्या तर अशा घरामध्ये पण लक्ष्मीचा कोप होतो, ती त्या घरामध्ये नांदत नाही. तर ही एक गोष्ट आहे, ती एक तुम्ही पाळावी. देवघर देवघर आपले नेहमी स्वच्छ असावे. काही मोजक्याच मूर्ती असाव्यात, अडीच ते तीन इंचाच्या वर नसू नये, म्हणजे आपल्या ह्या अंगठ्याच्या वर जास्त नसू नये, मोठ्या नसू नयेत, असं हे करा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्ती असणे शुभ असते, तर चांदीच्या आणि पितळाच्या ह्या मूर्ती आपल्या घरामध्ये असणे आणि त्या अखंड म्हणजेच पूर्ण भरीव असाव्यात, त्या मूर्ती आपल्या घरामध्ये शुभ असतात. आपल्या घरामध्ये मोरपीस लावावा. बेडरूममध्ये जे नवरा नवरा बायको जे झोपत असतात त्या बेडरूममध्ये त्या दिशेला पण एक मोरपंख असावा. देवघरामध्येही एक मोरपीस असावा. आपल्या हॉलमध्येही एक मोरपीस असला तर ती निगेटिव्ह एनर्जी जेवढी असते ती खेचून घेते. आणि आपलं जे देवघर असतं ना ते तुम्ही हॉलमध्ये ठेवलं तर खूप अतिछान, खूप उत्तम आहे ते. कारण की बाहेरून जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या डायरेक्ट देवघरा दे देवाला समोर असं पाहिलं ना तरी ती निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती बाहेरच्या बाहेर पळून जाते. घरामध्ये रोज आपण मीठ, गोमूत्र, कापूर, पाणी आणि आपलं जे लिक्विड वगैरे असेल ते हे मिक्स करूनच आपण घराचा उंबरठा, बाहेरची फरशी, आतील फरशी वगैरे आपण सगळं हे पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरावर जी निगेटिव्ह जी काही बाधा वगैरे असेल ती सर्व निघून जाईल. तर घरामध्ये असेच कोणाचे भांडण भांडण वगैरे होत असेल किंवा मुलांचे कुठे लक्ष लागत नसेल तर पंधरा दिवसाला तुम्ही मोठे मीठ घ्या आणि ते पंधरा दिवसाला असे असल्या अशा गुप्त ठिकाणी ठेवून द्या, जेणेकरून तिथे कोणाची नजर जाणार नाही आणि ते एका कोपऱ्यात पूर्व दिशेला तुम्ही ठेवून द्या. दुसरी गोष्ट म्हणजे अजून आपल्या घरामध्ये पारायण करा. पारायण स्वामी स्वामीचरित्र सारामृत मृताचं जे पारायण आहे ते मी स्वतः मी करत आहे आणि खरंच त्याच्यामुळे माझ्यामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या आजूबाजूलाही खूप बदल झालेले मला आठवतात, मला दिसतात, मला जाणवतात. मी स्वतः ते अनुभवते म्हणून मी आज तुमच्याशी ते शेअर करते. स्वामीचरित्र सारामृताने खरंच खूप फायदा झालेला आहे, खूप म्हणजे खूप फायदा झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ते पारायण एकदा एकवीस पारायण, सात पारायण, अकरा पारायण, एकशे आठ पारायण हे नित्यनियमाने केले किंवा देवाची, स्वामी समर्थांची, कुठल्याही तुमच्या आराध्य देवतेची तुम्ही नित्यसेवा केली तर तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा.